Hi YouTube channel. तर मला गिफ्टचा व्हिडिओ करायला मिळाला नाही तिथे, तर मी आज तुम्हाला गिफ्ट दाखवणार आहे. सुनीता ताई आणि दादा मला भेटायला आले त्यावेळेला मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. तर खरोखर आपण जे सम त्यांना जे यूट्यूब म्हणजे जे कॅमेऱ्यामध्ये आपण त्यांना बघतो व्हिडिओमध्ये, तर खरोखर त्या तशाच आहेत. फार सुंदर स्वभाव, फार मायाळू आहेत त्या. पण दादा सुद्धा तसेच आहेत. आणि मलाही त्यांनी दादा ताबडतोब गेले, मला मिठाईचा बॉक्स, आम्हाला मिरिंडा, पाणी सर्व त्यांनी तयारीनिशीच ते आलेले होते दादा आणि ताई. तर खरंच त्यांनी आम्हाला इतकं छान हे गिफ्ट दिलेलं आहे. तर मी कसं व्यक्त करू मला समजत नाही आणि एवढा मला तो आनंद मिळालेला आहे की आज ते धावपळ करत सुनीता ताई गावी गेलेल्या होत्या, तिकडनं त्या धावपळ करत आलेल्या होत्या. सारख्या मला फोन करत होत्या, ताई तुम्ही थांबा मी येते, ताई तुम्ही थांबा. आणि मी खास त्यांच्यासाठी थांबणारच होते आणि थांबले. आमची धावती का होईना पण इतकी सुंदर भेट झालेली आहे का तीही मी शेवटपर्यंत कधी विसरणार नाही आणि हे गिफ्टसुद्धा मी कधीही विसरणार नाही. हे माझं हे दुसरं मेटअप होतं. पहिल्या मेटअपला सीमा आलेली होती, त्याही वेळी सीमाने मला मिठाईच घेऊन आलेली होती. तिची ही ती धावती भेट असताना सुद्धा इतक्या लांबून ती मला मुंबईवरून ती इथे भेटायला आलेली होती. तर सीमा तुझ्यासाठीही मला खूप खूप मी धन्यवाद करते, प्रमोद कोमलसाठी आणि सुनीता ताई आणि दादांसाठी. असे सर्वांनी सपोर्ट करा, असे सगळे बहीण भाऊ माझ्या पाठीशी उभे राहा, हीच मी विनंती करते. काय बोलावं काही सुचत नाही. तर चला बघा मी मला आज कोमलने आणि प्रमोदने काय गिफ्ट दिलेलं आहे. तर हे गिफ्ट दिलेलं आहे, मी तुम्हाला आता ते ओपन करून दाखवते. मी तर बघितलेलेच आहे, पण मला आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी ते तसंच ठेवलेलं होतं, परत त्याच्यात पॅक करून. तर मी आता दाखवते. तर बघा आपल्याला काय दिलंय प्रमोद कोमलने, तर कॅमेराचा आपल्याला मोबाईल ठेवायचा स्टँड दिलेला आहे. तर हे बघा अजून आपल्याला इथे ते लावायचं आहे, म्हणजे आपल्याला हा मोबाईल ठेवता येईल. तर एवढं मला जर हे गिफ्ट मिळालेलं आहे आणि हे गिफ्ट माझ्या भावाने आणि बहिणीने दिलेलं आहे, तर सांगा कोणत्या बहिणीला आनंद होणार नाही. माझ्या घरच्यांनाही खूप आनंद झालेला आहे आणि मला इतका आनंद झाला आहे कोमल आणि प्रमोद, मी परत तुम्हाला एकदा सांगते का खरोखर thanks माझ्या भावा आणि बहीण कोमल प्रमोद आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या फ्रेंड सर्कलला पण मी सांगत आहे का मला खूप आनंद झालेला आहे. बघा आहे. सुनीता ताई आणि दादा मला भेटायला आले त्यावेळेला मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. तर खरोखर आपण जे त्यांना जे यूट्यूब म्हणजे जे कॅमेऱ्यामध्ये आपण त्यांना बघतो व्हिडिओमध्ये, तर खरोखर त्या तशाच आहेत. फार सुंदर स्वभाव, फार मायाळू आहेत त्या, पण दादा सुद्धा तसेच आहेत. आणि मलाही त्यांनी दादा ताबडतोब गेले, मला मिठाईचा बॉक्स, आम्हाला मिरिंडा, पाणी सर्व त्यांनी तयारीनिशीच ते आलेले होते दादा आणि ताई. तर खरंच त्यांनी आम्हाला इतकं छान हे गिफ्ट दिलेलं आहे. तर मी कसं व्यक्त करू मला समजत नाही आणि एवढा मला तो आनंद मिळालेला आहे की आज ते धावपळ करत सुनीता ताई गावी गेलेल्या होत्या, तिकडनं त्या धावपळ करत आलेल्या होत्या. सारख्या मला फोन करत होत्या, ताई तुम्ही थांबा मी येते, ताई तुम्ही थांबा. आणि मी खास त्यांच्यासाठी थांबणारच होते आणि थांबले. आमची धावती का होईना पण इतकी सुंदर भेट झालेली आहे का तीही मी शेवटपर्यंत कधी विसरणार नाही आणि हे गिफ्टसुद्धा मी कधीही विसरणार नाही. हे माझं हे दुसरं मेटअप होतं. पहिल्या मेटअपला सीमा आलेली होती, त्याही वेळी सीमाने मला मिठाईच घेऊन आलेली होती. तिची ही ती धावती भेट असताना सुद्धा तितक्या लांबून ती मला मुंबईवरून ती इथे भेटायला आलेली होती. तर सीमा तुझ्यासाठीही मला खूप खूप मी धन्यवाद करते, प्रमोद कोमलसाठी आणि सुनीताताई आणि दादांसाठी. असे सर्वांनी सपोर्ट करा, असे सगळे बहीण भाऊ माझ्या पाठीशी उभे राहा, हीच मी विनंती करते. काय बोलावं काही सुचत नाही. तर बघा अशा पद्धतीचा हे स्टँड दिलेला आहे. मी तुम्हाला मुद्दाम मी ते ओपन करून दाखवलेलं आहे. याच्यापेक्षा थोडंसं मोठं होतं पण मी आता तुम्हाला एवढंच मोठं करून दाखवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचा मी नेहमी याच्यावर त्याच्यावर ठेवायचे मोबाईल. तर खरोखर कुठे माझ्या भावानी बहिणीने माझं मन जाणलंय आणि तो मला आज गिफ्ट मिळालेला आहे. खूप आनंद झालेला आहे गिफ्ट बघून. आणि सुनीताताई तुमचं गिफ्ट मला इतकं सुंदर मिळालेलं आहे तर मी ते कधी विसरू शकत नाही. आणि एक सांगते, काही गिफ्ट आपलं आपण गिफ्टसाठीच कोणत्या गोष्टी करत नसतो. गिफ्ट फक्त मला चार माणसं हे माझं गिफ्ट होतं. पाचवं मला पहिल्या मेटअपला सीमा आली ते माझं पाचवं, ते माझं पहिलं गिफ्ट आणि हे चार गिफ्ट असे माझे पाच गिफ्ट होते. खरे माझे जीवाचे पाच गिफ्ट होते ते. तर एवढंच मी सांगू शकते. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. नक्की आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.